नमस्कार, श्रद्धाच मराठी रेसिपी आणि बरंच काहीमध्ये आज आपण बघणार आहोत 2024 मधल्या मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या पूजेची मांडणी. तर चला तर सुरुवात करूया. तर इथे मी एक पाट घेतलेला आहे आणि त्या पाटाभोवती सुंदर अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. त्याच पाटावरती मी एक लाल वस्त्र हतरून घेतलेला आहे आणि कलशमध्ये स्वास्तिकचं असं चिन्ह काढून घेतलेलं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे अशा पाकळ्या करू शकता किंवा नॉर्मल स्वास्तिकचं चिन्ह काढलं तरी पण ते उत्तमच वाटतं. तर पूजा करताना श्री महालक्ष्मी देवीची पूजेची मांडणी करत असताना काही महत्त्वाचे घटक आणि विधी आहेत जे लक्ष्मी पूजा सफल होण्यासाठी आवश्यक आहेत. तर इथे आपण पाटावरती अष्टकमल दलचं हे फूल काढून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार स्वास्तिक काढू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार अष्टकमल फुलाच्या वेगवेगळ्या डिझाईन अवेलेबल असतात तर त्याही तुम्ही काढू शकता. तर पूजेचे स्थान स्वच्छ आणि पवित्र असावे. घरातील एक शांत आणि सुंदर कोपरा जिथे लक्ष्मी देवीच्या प्रतिमेस किंवा चित्रास ठेवता येईल आणि ते योग्य असं सुंदर वाटेल. तर आपण इथे आता त्या फुलावरती कलश ठेवून घेतला आहे. त्या कलशामध्ये एक सुपारी आणि एक नाणं घालून घेतलेलं आहे. त्यावरती आता आपण खाऊची पाने लावून घेणार आहोत, जे आपण पूजेसाठी आणतो नेहमी आणि ते पूजेसाठी खूप शुभही मानलं जातं. जर घरात गणेश आणि लक्ष्मीची संयुक्त मूर्ती असेल तर त्या मूर्तीची पूजा तुम्ही करू शकता. तर इथे मी कलशावरती 5 पाने मांडून घेतलेली आहे. तर पूजा करत असताना आपण एक जागा जी निवडायची आहे ती स्वच्छ करणे खूप महत्त्वाचे आहे. त्या ठिकाणी एक उत्तम साफसफाई असावी. लक्ष्मी देवीची मूर्ती किंवा चित्र हे सोनेरी रंगात किंवा लाल रंगात असले तर ती प्रतिमा उत्तम ठरते. तर त्यासाठी आपण तांदूळ घेऊन इथे खाली लक्ष्मीच्या पूजेचे अष्टकमल दल हे फूल काढून घेतलेले आहे. तर पाणी, दूध, तूप, शहाळे, फुलं लक्ष्मीच्या पूजेसाठी एकदम महत्त्वाचा घटक आहेत आणि ते खूप शुभही मानलं जातं. तर इथे आपण कलश ठेवला आणि कलशवरती असा मुकुट लावून घेतलेला आहे. मी इथे सोनेरी रंगाचा मुकुट घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या मुकुटाला वेगवेगळ्या डिझाईन्स येतात तेही घेऊ शकता. तर इथे पूजा करत असताना खालील मंत्राचा जप करा. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः याचा जप 108 वेळा किंवा इच्छेनुसार आपल्या कितीही आपण करू शकतो. तर आपण ही पूजा करत असताना तर लक्ष्मी देवीचे पूजेने घरात समृद्धी आणि ऐश्वर येते, आरोग्य आणि सुखशांतीची प्राप्तीही होते, आर्थिक संकटातून मुक्तीही आपल्याला मिळवता येते. म्हणून ह्या लक्ष्मी देवीचे व्रत आपल्याला मनापासून आणि मनोभावे करायचे आहे.
तर इथे मी आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पूर्णपणे दागिने घालून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार जे जे अवेलेबल असतील ते घालू शकता. आणि इथे मी 5 फळं घेतलेली आहे देवीसाठी. तुम्ही कोणत्याही प्रकारची 5 फळं घेऊ शकता आणि ती देवीच्या बाजूला ठेवून द्यायची. आणि 5 फळं आपली ठेवून झाली की एका लक्ष्मीची मूर्ती देवीच्या जवळच ठेवायची. त्या लक्ष्मीच्या मूर्तीसमोर आपल्या इच्छेनुसार पैसे ठेवायचे किंवा नाणी ठेवायची. श्री महालक्ष्मी व्रत हा एक लोकप्रिय हिंदू व्रत आहे जे विशेषतः लक्ष्मी देवीच्या उपास्यतेसाठी केला जातो. महालक्ष्मी व्रत विशेषतः कार्तिक महिन्यात शुद्ध पक्षात विशेषतः शरद पौर्णिमेला किंवा लक्ष्मी पूजनाच्या रात्री केला जातो. या व्रतामध्ये लक्ष्मी देवीच्या आशीर्वादासाठी प्रार्थना केली जाते. या व्रताचे काही महत्त्व सुद्धा आहे. तुम्हाला माहिती नसेल तर नक्की हे जाणून घ्या. महालक्ष्मी देवी धन, समृद्धी, ऐश्वर्य आणि सुखाची देवता मानली जाते. तर या व्रतामुळे घरातील दारिद्र्यता दूर होऊन समृद्धी व ऐश्वर्याची प्राप्ती होते. या व्रताने शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक ही शांती मिळवता येते. तर व्रताची विधी कशी करायची आहे? उपवास करायचा आहे. या व्रतात उपवास करण्याचा नियम आहे. दिवसभर उपवास ठेवून रात्रभर देवीची पूजा केली जाते. आपण फक्त रात्रीची पूजा करतो, रात्रभर पूजा ही पूर्वी केली जायची. तर स्नान करायचं आहे पूजा करायच्या अगोदर. व्रताच्या दिवशी प्रातःकाळी पवित्र होण्यासाठी स्नान करणे हे आवश्यक आहे. महालक्ष्मी पूजा ही देवी लक्ष्मीची पूजा करणे विशेषतः तिच्या विविध रूपांची पूजा केल्यासारखंच आहे. महालक्ष्मी व्रतासाठी लक्ष्मीची अर्चना, मंत्र आणि आरतीसुद्धा करणं हे शुभच आहे. आणि व्रत समाप्तीला ब्राह्मणांना किंवा गरिबांना दान देण्याची सुद्धा परंपरा आहे. तर ह्यानंतर आपण पूजा मंत्र सुद्धा म्हणायचा आहे. तर तो कसा म्हणायचा आहे? ओम श्री महालक्ष्मी श्री महालक्ष्मी महाकृपा महाकृपा श्री ओम नमः असं आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी देवीचं पुस्तक समोर ठेवून त्याचीही पूजा करून घ्यायची आहे. इथे मी गणपती बाप्पालाही हळदी कुंकू लावून पूजा केली आहे आणि एका पानावरती विडा ठेवलेला आहे, बांगड्या आणि देवीचे जे सर्व साहित्य असतं ते ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 5 वस्तू घ्यायच्या आहे. खोबरं, हळकुंड किंवा लवंग किंवा बदाम, लसूण आणि तांदूळ हे सगळं घेऊन एका पानावरती ठेवून घ्यायचं आहे विडा. आणि त्याच्यानंतर आपल्या लक्ष्मी देवीलाही सर्व पूजा मांडून व्यवस्थित प्रसाद ठेवायचा आहे. तर प्रसादासाठी मी इथे समोर थोडेसे फुलं घालून प्रसाद देवीला अर्पण केला आहे आणि त्यानंतर आपलं पुस्तक वाचून घेतलेलं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास सर्वांनी लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. असेच व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन लवकरच येत राहतील.